Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
तुमचा पगार कमी आहे, तुम्ही करोडपती होणार आहात. तुमचा पगार जास्त आहे, तुम्ही गरीब होणार आहात. मित्रांनो, होय, तुमची कमाई तुमचं डेस्टिनेशन ठरवू शकत नाही. तर तुम्ही काय करताय त्या कमवलेल्या पैशाबरोबर त्यांनी तुमची डेस्टिनी ठरते. मी हमेशा लोकांना म्हणतो की तुम्ही पैसे कमवून श्रीमंत होत नाही, तर कमवलेल्या पैशाचं करता काय त्याच्यावरनं डिफाईन होणार की तुम्ही श्रीमंत होणार का गरीब होणार. पगार जास्त आहे याचा अर्थ तुम्हाला श्रीमंती मिळेल असं काही नाही, पगार कमी आहे तुम्ही गरीब राहाल असं पण काही नाही. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, ज्यांची कमाई कमी आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांची कमाई जास्त आहे त्यांच्यासाठी सुद्धा. शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा. मी खूप महत्त्वपूर्ण वेल्थ क्रिएशनचे व्हिडिओ या चॅनलवरती घेऊन येतो. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. Finance मध्ये स्वतःसाठी तेवीस वर्ष आणि लोकांना गाईड करतो बारा वर्षापासून फायनान्शियल लिटरसी या माध्यमातून. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. खूप कमी कमाई असली तरी सुद्धा तुम्ही श्रीमंत होऊ शकता आणि खूप जास्त कमाई असली तरी सुद्धा तुम्ही गरीब राहू शकता. आणि मेजरली माझं असं म्हणणं आहे, ज्या लोकांना कमाई जास्त असते तीच लोकं फक्त फार टेन्शनमध्ये, फार त्रासामध्ये आणि फार हलाखीचे दिवस काढतात. कदाचित कमी पगार असणारी लोकं जास्त चांगलं जीवन जगतात. होय, मी बरोबर बोलतोय. मित्रांनो, मी लोकांचं कंपॅरिझन करण्यापेक्षा मी माझं स्वतःचं एक्झाम्पल देतो. When I started my career at that time मला बाराशे रुपये पहिला पगार होता. जेव्हा बाराशे रुपये महिन्याला पगार होता तेव्हा मला असं वाटायचं दोन तीन हजार रुपये जर पगार असेल तर माझं आयुष्य फार सेट होईल, बेस्ट होईल. काय बाजून मेहनत केली, दोन तीन हजार रुपये महिन्याला मिळायला लागले. पुढे असं वाटलं की यार दोन तीन मिळत आहेत, दहा मिळाले ना तर बस, साला मै सेट, फायनान्शियली फ्री. अजून मेहनत केली, दहा हजार मिळायला लागले. दहा मिळाल्यानंतर वीस पंचवीस मिळाले तर असं असं होईल, तसं तसं होईल. मग वीस पंचवीस मिळाले लागले, मग पन्नास मिळाले मिळवण्याची आशा निर्माण झाली. पन्नास मिळाले तर प्रॉब्लेम संपतील, आर्थिक समस्या संपतील असं मला वाटायला लागलं. आणि मग मी पन्नासपर्यंत पण पोहोचलो. आणि पन्नास वर पोहोचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पन्नासनी नाही होत काही, तर लाख रुपये दीड लाख रुपये जर महिन्याला मिळाले तर लय भारी होईल. आणि साहेब यावेळेला मात्र मला हे शंका आली की साला हे एक लाखाकडे जाण्या अगोदर आपण काय करूयात, जी लोकं लाख रुपये कमवतात, दीड लाख रुपये कमवतात त्या लोकांना भेटूयात, त्यांना आर्थिक समस्या आहेत का विचारूयात. मित्रांनो, मी त्या लोकांकडे गेलो, त्यांना भेटलो, त्यांना विचारलं तुमच्याकडे आर्थिक समस्या आहेत का? पहिले ते सोफिस्टिकेटेड लोक, काय तुला काय करायचं? म्हणलं नाही, मी असं एक सर्वे करतो. म्हणलं सांगा प्लीज. मग ते लोक म्हटले हा आहे. म्हणलं कधी संपणार आहे? म्हणले काय नाही, आता मी हा जॉब शिफ्ट करणार, मग थर्टी पर्सेंट हाईक मिळणार, मग संपून जातील.
आणि I got साला म्हटलं अर्निंग आर्थिक समस्या संपवतच नाहीये. थोडंसं विचार करण्याला चालना मिळाली आणि then I realise की जेव्हा पाच हजार पगार होता किंवा पाच हजार मी कमवत होतो तेव्हा जास्त सुखी होतो पन्नास हजार रुपये कमवण्याच्या. कारण पाच हजार रुपये जेव्हा जेव्हा पगार होता तेव्हा मला कोणीही कर्ज देत नव्हतं. टू व्हीलरला देत नव्हतं, फोर व्हीलरला देत नव्हतं, घराला देत नव्हतं. जेव्हा पन्नास हजार पगार झाला तेव्हा मी टू व्हीलर घेतलेली होती, मी घरासाठीचं काहीतरी केलेलं होतं आणि मला कर्ज मिळत होतं आणि त्यामुळे माझी कमाई ड्रॅग म्हणजे पूर्णपणे ओढून घेतली जात होती. सो मित्रांनो, एक तर पैसे वाढवणं किंवा कमाई वाढवणं म्हणजे आपण श्रीमंत होणार असं काही नाही आहे. मी साधं सोपं म्हणतो की तुम्ही कमाईनं नाही तर तुम्ही खर्च करण्याच्या पद्धतीने श्रीमंत किंवा गरीब होता. तुमची खर्च करण्याची पद्धत काय? एक माणूस तीस हजार रुपये कमवतो, पंधरा हजार रुपये खर्च करतो, पंधरा हजार वाचवतो आणि राईट वेनी इन्व्हेस्ट करतो, राईट नॉलेजने इन्व्हेस्ट करतो, तर तो श्रीमंत होईल का? जो एक लाख रुपये कमवतो आणि ज्याचे सगळे खर्च हप्त्यात जातात, सत्तर हजार रुपये घर खर्च भागून त्याच्या हातात दोन हजार रुपये शिल्लक राहतात महिन्याला, हा माणूस श्रीमंत होईल का? हा माणूस सुखी असेल का? साहेब, कमाई तुमचं सुख, तुमची श्रीमंती डिसाईड करू शकत नाही. जे जास्त कमवतात ते अति स्मार्ट असतात. वरती लिहिलंय मी इथं, स्मार्ट लोक ही करतात पैशाच्या बाबतीत चुका, तुम्ही करू नका, त्यासाठी हा व्हिडिओ पहा. बहुतेक कमी कमाईमुळे नाही तर त्यांच्या चुका टाळत नसल्यामुळे श्रीमंत होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी चूक करतात, वर्षानुवर्ष एकच एस आय पी इन्कम वाढवते पण गुंतवणूक वाढत नाही, म्हणून दरवर्षी एस आय पी वाढवत जा. आता बघा, पहिले तर पैसे वाचवत जा. श्रीमंत दिसण्यापेक्षा श्रीमंत असणं खूप महत्वाचं आहे आणि लोक श्रीमंत दिसण्यात स्वतःची धन्यता मानतात, असण्यात नाही. बार काही गुंतवणूक करतात, आमच्यासारखी लोक काहीतरी सांगत असतात, मार्केटमध्ये एस आय पी सही आहे, म्युच्युअल फंड सही आहे असं म्हणतात, मग एस आय पी चालू करतात. एस आय पी चालू केली, ती दोन हजाराची एस आय पी चालू आहे. याचा पगार पहिला होता पन्नास हजार, जेव्हा त्यांनी दोन हजार पाच हजाराची सुरू केली होती, आज दीड लाख रुपये, एस आय पी मात्र तेवढीच आहे. आणि तो घर घ्यायला तयार होईल, त्याला पन्नास साठ हजार ऐंशी हजार हप्ता भरायला तयार होईल, गाडीला वीस पंचवीस भरायला तयार होईल, पण एस आय पी वाढवायला तयार होणार नाही. मित्रांनो, हे मशीन आज ना उद्या काम करायचं बंद करेल आणि त्यावेळेला तुमच्याकडं सायझेबल जर इन्व्हेस्टमेंट नसेल तर तुम्हाला उद्यापासून कमाई कुठे होईल याचा नक्की विचार करणं गरजेचं आहे. दुसरं, निवृत्तीचा विचार नंतर करू, अजून खूप वेळ आहे, हा सर्वात मोठा गैरसमज आहे. बघा, मी आहे ना, माझी नाईन्टीन नाईन्टी सेव्हनला दहावी झाली, आज मला वाटतं दोन हजार सव्वीस चालू आहे, जानेवारी दोन हजार सव्वीस, टेंटेटिव्हली एकोणतीस वर्ष होत आहेत, राईट. मला असं वाटतं की आत्ता चार पाच वर्षापूर्वी मी दहावीला होतो. साहेब, कधी एकोणतीस वर्षाचा कालखंड लोटलाय ना कळतच नाही. माझ्यात अजून बचपन वैसा ही है. मेरे को लगता है मैं बहुत छोटा हूँ. डोक्यावरची केस उडाले, चंद्र आलाय, केस काळी नाही आहेत, पांढरी आहे, काही करतो मी त्याला. हॅलो, कधी वेळ गेली आहे ना मला समजलंच नाही. अजून पण मला मी लहान आहे असं वाटतं. माझे पोरांचे ग्रॅज्युएशन झाले साहेब. काळ किती पटकन जाईल ना कोणीच सांगू शकत नाही. ज्या लोकांना वाटतंय खूप लांब आहे रिटायरमेंट, खूप लांब आहे मुलांचं शिक्षण, जेव्हा जवळ येईल ना, त्यावेळी रात्रीची झोप नाही लागत. साला काय केलं? बरीचशी लोकं भेटतात. पन्नास झाले, पंचावन्न झाले, आता दोन चार वर्षात रिटायरमेंट आहे साहेब, काय करू? आता काय करायचं नाही. आता पोरांच्या हाताकडे बघायचं. भीक मागायची तयारी करायची, मानसिकता करायची. दे रे दादा मला पाचशे रुपये दवाखान्यात जायचं आहे. काही अडचण नाही. तयारी करायची मानसिकता. भीक मागायची, ह्याला त्याला हात पसरायची. आणि जर ती तयारी नाही क- करायची, हात पसरायची तयारी नाही करायची ना, मग ही तयारी करायची निवृत्तीची. आजपासून सगळंच वाचवा नाही म्हणत आहे साहेब. ह्या चुका करतात लोक. इन्व्हेस्टिंगबद्दल हे आहे, का चुका करायच्यात तुम्हाला? मी म्हणत नाही सगळा पगार आणून तिकडे गुंतवा. बॅलन्स करा लाईफला. गरजेचं काय याचा विचार करा. खरंच तुम्हाला वाटतं का इथून पुढे पोरं तुम्हाला सांभाळणार आहेत? साहेब, मी हमेशा लोकांना उदाहरण देतो. जेव्हा अ, आम्ही पहिले घरी जायचो ना शाळेतून, तेव्हा घरी गेल्यानंतर आई कुठे गेली, बाबा कुठे गेले असं असायचं. आता पोरगा घरी आला ना माझा, एक उदाहरण आहे सगळ्यांसाठी, तो म्हणतो रिमोट कुठे गेला, मोबाईल कुठे गेला, मम्मी पप्पाशी काही घेणं देणंच नाहीये त्याला. साहेब, खूप मोठी गोष्ट आहे. आता रिसेंटली माझ्याबरोबर किस्सा घडला होता, मेरा खुद का किस्सा. माझा पोरगा एक पाच सात वर्षाचा होता, आता तो दहा अकरा वर्षाचा आहे. तर तीन चार वर्षापूर्वी एक दिवस सकाळी उठलो, मस्तपैकी फ्रेश झालो, आंघोळी वगैरे केली आणि अं, काही मूड नव्हता, असं सोफ्यावरती आडवं पडलो हॉलमध्ये. चिरंजीव आले, मला म्हणलं पप्पा, म्हटलं काय रे, मला ऑफिसला जायचं का? म्हटलं नाही जायचं. मग मला अक्कल शिकवायला लागलं. म्हटलं पप्पा ऑफिसला जायचं असतंय, काम करायचं असतंय, असं करायचं असतंय. म्हणलं तुला काय करायचं? तेरे को क्या करना है भाई, मैं देखेगा मेरा क्या करना है वो. मग जरा बाजूला जाऊन बसला. मला म्हटलं मेरे कुछ करना नहीं है, मला काही करायचं नाही म्हटलं तुमच्या कामाचं. पण प्रॉब्लेम असा आहे, तुम्ही जर घरात बसले ना, साला कम्प्युटर काय ते कार्टून बघू देत नाही. घरात बसले तर काय कार्टून बघू देत नाही, तुम्हीच टीव्ही बघता. आता बघा विचार करा, घर माझं, सोफा माझा, टीव्ही माझा, रिमोट माझा. कार्ट्याला बाप घरात आज बसलाय लहान्या तेव्हाच अडचण आहे. एवढूसं कार्ट आहे, त्याला आज बाप घरात बसलाय त्याची अडचण आहे. आता विचार करा, घर त्याचं, सोफा त्याचा, टीव्ही त्याचा आणि मी तिथं आडवा पडलोय. मला नाही वाटत ते पत्ता देईल मला. तुमचं देईल का नाही मला माहित नाही. साहेब, मी माझं नाही सांगत आहे, आपलं सगळ्यांचंच सांगतोय. आणि आपल्यालाच आज आपल्या आई-वडिलांना बघायचं म्हटलं तर पैसे नाही आहेत. आपलेच ई एम आय एवढे चाललेत, आपलेच एवढे प्रॉब्लेम चाललेत. आपणच आपल्या आई-वडिलांना तितकंसं सांभाळू शकत नाही, आपली इच्छा असली तरी सुद्धा. येणाऱ्या पिढी तशाच असणार आहेत. सो आपली रिटायरमेंटची सोय स्वतः करा आणि माझ्यासारखा माणूस सांगतो तेव्हा ऐका. पश्चातापाशिवाय काय राहणार नाही. आणि माझं ऐकलं तर आनंदाशिवाय आणि भरपूर जगण्याशिवाय पण पर्याय नसेल तुमच्याकडे. माझं ऐका. किती लोक ऐकणार खाली कमेंटमध्ये सांगा. मी मी ऐकणार आहे बाबा. लिहा, लिहाल तर कराल. Education is information, not a transformation. शिक्षण माणसाला फक्त काय करतं, इन्फॉर्म करतं. मी हे निवृत्तीचं सांगतोय, खूप लांब खूप लांब काही नाही. कंपाऊंडिंगला पैसे जातील, लांब लांब करते. जेवढा वेळ जास्त आहे तेवढ्या कमी पैशात खूप चांगली वेल्थ क्रिएट होते. Start it right now. निवृत्तीचा विचार नंतर करू, अजून खूप वेळ आहे. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये सातत्याने गुंतवणूक करत जा. तिसरं, जास्त कर्ज घेणे. हा हे लय मोठा प्रॉब्लेम आहे. घर एकदाच होतो.
अवकात वन बी एच केची घेणार टू बी एच के, अवकात टू बी एच के घेणार फोर बी एच के. एकदाच होतं. कोणी कोणी अक्कल शिकवली? एकदाच घर होतं. साला मैं मैं अपनी जिंदगी का देखेंगे ना, तर पहिल्या आईबापांनी लय काबाड कष्ट केले, पत्र्याचं बांधलं. आम्ही थोडे कळते झालो, पैसे कमवायला लागले, आम्ही ते तोडलं, स्लॅबचं टाकलं. ज्या दिवशी तेव्हा ते घर बांधलं होतं तेव्हा माझं घर आहे ना त्या भागातलं सगळ्यात बेस्ट घरांपैकी एक होतं. आत्ता गेलं तर त्याच्या बेस्ट म्हणजे आउटडेटेड आहे, वीस वर्ष पण नाही, वीस बावीस वर्षात आउटडेटेड आहे घर. साहेब, माझ्या आयुष्यात चार झाली घरं आतापर्यंत, ठीक आहे, आणि पुढच्या काळात पण अजून होऊ शकतात. तर घर एकदाच होतं ही जी मानसिकता आहे ती बदला. जेवढी कॅपॅसिटी आहे त्याच्यात थोडंसं कमीच घर घ्या, छोटं घ्या. जेवढं छोटं घर तेवढी छोटी लायबिलिटी, आणि जेवढी छोटी लायबिलिटी तेवढी प्रॉबिलिटी ऑफ बिकमिंग रिच जास्त आहे. चांगलं जीवन जगण्याची प्रॉबिलिटी जास्त आहे. प्रॉबिलिटी जगण्याची ठेवा यार. घर मोठं घेऊन अर्ध जीवन तर बँकेसाठी काम करत जाईल. काय शिल्लक राहते तुमच्याकडे? गुलामगिरी शिव्या खाल्ल्या तरी जॉब करायला लागेल. तर ही चूक करू नका. मोठं घर, पर्सनल लोन, लोकांना दाखवायचंय, आयफोन दाखवायचा आहे. बायकोनी फोन केला तर बायकोचा आवाज येतो, ऐश्वर्याचा येत नाही. कॉमन सेन्स वापरा. काय काम करतो याच्यावरती? मी तर व्हॉट्सअप बघतो, आपल्याला तर काय कळत नाही. फोन उचलायचं, व्हॉट्सअप बघायचं. ढेकळं माझी इंस्टातलं काय कळत नाही, ते युट्यूबचं काय कळत नाही. व्हिडिओ ती पोरं अपलोड करतात, काही येत नाही, काही यूज नाही. एक लाख पासष्टला घेतलं होतं, आज विकायला घाललं दहा हजार देतं का नाही कोण मला माहित नाही. Common sense, common sense. दिसण्यात श्रीमंती आहे का असण्यात याचा नक्की विचार करा. तुम्हाला दिसायचंय का असायचंय, खूप महत्वाची गोष्ट आहे. व्हा, दिसाल तर ऑटोमॅटिक, आणि दाखवण्याचा प्रयत्न कराल तर कधीच श्रीमंत नाही होणार. पर्सनल लोन कशाला लागतो? भविष्यात येणारी कमाई आजच खर्च करताय. भविष्यातली कमाई खर्च करून सुख कठ कसं येईल? पर्सनल लोन किंवा क्रेडिट कार्डवरचं लोन म्हणजे भविष्यात कमवणारे पैसे तुम्ही आत्ता खर्च करताय. भविष्यातले पैसे जर आत्ता खर्च केले तर भविष्यात सुख कुठून येईल? हे बघा, नुसतंच घर सजवण्याच्या मागं लागू नका मित्रांनो, ही चूक टाळा. आयुष्य सजवण्याच्या मागं लागा. आणि आयुष्य सजवण्यासाठी काय गरजेचं आहे ना, मी सांगतो ते ऐका, तेवढंच गरजेचं आहे. These are the facts. तुम्हाला दिसायचंय का असायचंय मला नक्की खाली कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला दिसणार आहात का असणार आहात श्रीमंत. असण्यात आणि दिसण्यात जमीन आणि आसमानचा फरक आहे. ठीक आहे, मी बिंदास्त आहे ना मगाच्यापासून. तुम्हाला काय वाटतं बालिश सारखं वागतोय, वय बघा माझं, असं बोलतोय कसा एकदम काय खल्ली वल्ली, घेणं देणं नाही आपल्याला. नावं ठेवा, शिव्या घाला, काय फरक पडत नाही, आपण पोटभर जेवतोय झोपतोय. साहेब चिंताच नाही. तुम्ही मला लय लाईक कराल, मग लय फेमस होईल मी आणि मग मला काय पैसे मिळतील. मला खूप सारे इन्स्टावरती ऑफर आल्या, कशाचं ते काय काय असतं रे कोलॅबरेशन. म्हटलं नाही बाबा, मला कोलॅबरेशन वगैरे काही कोणाचं करायचं नाही, मला कोणाची ॲड करायची नाही. मी जे काय सांगतो ते जाऊ द्या, फक्त लोकांपर्यंत पोहोचू. मला मेरे को ॲड करना ही नाही आहे. आता बरेचसे लोक हे पण अक्कल, ते यूट्यूबला ॲड येतात त्याचं काय, ते बंद करा. आपलं डोकं तिथपर्यंत चाललं, मला माहीत नाही कसे बंद करावं, पण असं तुम्ही म्हणाल साहेब अजून तर तेवढं काही मला भेटत नाही. भेटत असलं तर ब- पोरं आहेत माझ्यावरती, डिपेंडंट लोक आहेत, मिळू द्यात की दोन पाच रुपये लागू द्या यार, काय प्रॉब्लेम आहे? तुमच्याकडनं तर काय मागितलं नाही ना मी. बरं, आम्ही एवढं सगळं करतो, आम्ही फीस घेतो का? त्याचं उत्तर नाही असं आहे. We are not charging single penny from anyone. कोणाकडनं एक रुपये घेत नाही, कळलं का? सो दोन पाच रुपये मिळाले असेल त्या यूट्यूबच्या ॲडमधनं, बाकी तर मी कोलॅबरेशन कोणाबरोबर करत नाही, का तर मला त्याची गरज वाटत नाही. सो साधं सोपं काय, home loan, personal loan, credit bill टाळा रे. नाही ते श्रीमंत देणार. भविष्यातला पैसा खर्च केल्यावर कसा आनंद मिळेल? भविष्यात कमीच पडणार ना तो. आणि मग भविष्यात कमी पडला की स्ट्रेस टेन्शन का पाहिजे? ते टेन्शन नका करू, ठीक आहे. म्हणून एकूण ई एम आय इन्कमच्या तीस ते पस्तीस टक्केच असला पाहिजे. किती? त्याच्यावरती जात असेल घर घेऊ नका, गाडी घेऊ नका. कमाई एक लाख पस्तीस हजाराच्या आतमध्ये ई एम आय पाहिजे. तुम्ही ग- कमाई एक लाख, घराचाच हप्ता असतो सत्तर लाख. अरे कसं जगणार, कसं बॅलन्स करणार लाईफला? मग ॲडजस्टमेंट. आणि म्हातारं झाल्यावर काय माझ्या फाईव्ह स्टारला जेवायला, दातच नाही काम करत आहे किंवा शुगरच सांगितली आहे. साहेब जगून घ्या, फाईव्ह स्टार टेन स्टार आपल्यासाठी बांधलेत, आपण जाऊन आलं पाहिजे. फनसाठी पैसे ठेवा बाजूला, जगा जरा, गाड्या बिड्या बदला, दोन पाच वर्षांनी बदलायला पाहिजे, पण ते प्लॅनिंग नाही, नाहीतर मी गाडी बदलली, कर्ज चालू आहे, असलं काही करू नका. चौथं, अपुरी इन्शुरन्स सुरक्षा. अरे हा तर लई मोठा पॉईंट आहे. इन्शुरन्स काढा, आमच्या कंपनीने दिलाय, मुस्कडलं पाहिजे. कंपनी कधीपर्यंत इन्शुरन्स देते? जोपर्यंत तुम्ही आजारी पडत नाही, जोपर्यंत रिटायर होत नाही तोपर्यंतच इन्शुरन्स देते. त्याच्यानंतर देते का? मग तुमची जी जमा केलेली पुंजी आहे ना ती खर्च करायला लागते. आणि मेडिकल सायन्स एवढी प्रगती करतोय आणि एवढं महाग होणार आहे. आज पाच दहा लाख रुपये मोठा इन्शुरन्स जरी वाटत असला तर भविष्यात पाच पन्नास लाखाचा इन्शुरन्स फार कमी आहे अशी परिस्थिती दिसते. तर स्वतःचा इन्शुरन्स करा. एकदा आजारी पडलं तर कोणतीही इन्शुरन्स कंपनी इन्शुरन्स देत नाही. इन्शुरन्स हे वेल्थ प्रोटेक्शनसाठी खूप गरजेचं आहे. कोणता इन्शुरन्स काढला पाहिजे? हेल्थ इन्शुरन्स, फॅमिली फ्लोटर घ्या, फॅमिलीचा घ्या. ज्यांचे इन्शुरन्सचे आपल्या दवाखान्याची बिलं तुम्हाला भरायला लागू शकतात त्या सगळ्यांचा इन्शुरन्स तुम्ही काढणं गरजेचं आहे. तुमची जबाबदारी आहे. बिलं भरताना लाखो दोन लाख रुपये पाच लाख रुपये भरणार, इथं मग दहा वीस हजाराचा इन्शुरन्स काढायला काही प्रॉब्लेम नाही. हेल्थ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स, मुदत विमा कमावत्या व्यक्तीचाच पाहिजे. फार जास्तही काढायचं नाही, फार कमी काढायचं. दहा वर्षाचं उत्पन्न म्हणजे तुमचं वार्षिक पॅकेज एक्स आहे तर समजा पा-, पाच लाख आहे तर पन्नास लाखाचा, जर दहा लाख आहे तर एक करोडचा इन्शुरन्स काढा. That's it. जेवढं कमी वयात काढाल तेवढं कमी प्रीमियम बसेल. आणि किती वर्षापर्यंत काढायचा? तुमचा लहान मुलगा पंचवीसचा होत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर गरज नाही इन्शुरन्सची. उगीच त्या इन्शुरन्स कंपन्यांचं आणि एजंटचं भलं करू नका. राईट इन्शुरन्स पाहिजे, कळत नाही खाली फॉर्म आहे, भरायचा, माझ्या टीमशी संपर्क करायचा. We are giving ethical best, जे काय आमच्याकडं इथिकल अँड बेस्ट आहे ते आम्ही डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही अर्थातच चेक करा, माहिती घ्या, नंतर करा, गडबड नाही. पण आम्ही जे काय माहिती देणार योग्य आणि बेस्ट असेल तुमच्यासाठी तीच देणार. आजकाल मोबाईल जास्त महागडा घेतला जातो पण टर्म प्लॅन नसतो. मोबाईल घेतायला पैसे आहेत, लाखाचा दोन लाखाचा मोबाईल घेता, इन्शुरन्स काढायला म्हणलं की पैसे नाहीत.
हा कुठला लॉजिक आहे? गरीब होण्याचा लॉजिक आहे असं मला वाटतं. बघा, आज ना उद्या हे मशीन मेंटेनन्स काढणार आहे तुमचं किंवा तुमच्या घरातल्यांचा अपघात होऊ शकतो आणि त्यावेळी सगळी संपत्ती तुमची निघून जाऊ शकते. ती घालवायची नसेल तर पहिलं तात्काळ माझ्याकडे नका करू, दुसरीकडे कुठेही करा, पण तात्काळ करा. वेळ वायाला घालवायचं नाही. पंधरा वीस पट इन्कमचा टर्म प्लॅन, चांगला हेल्थ इन्शुरन्स, चांगला हेल्थ इन्शुरन्स, पंधरा वीस नको, दहा वर्ष बस झाले. एमर्जन्सी फंड नसतं. हां, हे एक मोठा लय प्रॉब्लेम. अचानक पैसे लागले की आपल्याला क्रेडिट कार्ड, पर्सनल लोन याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि जर अशी परिस्थिती आहे तर तुम्ही फक्त काही स्टेपच दूर आहात गरिबीच्या. वॉरन बफेट म्हणतात तुम्ही सिंगल सोर्स ऑफ इन्कमवरती डिपेंड असेल तर वन स्टेप अवे आहात तुम्ही गरिबीच्या. एमर्जन्सी फंड खूप महत्त्वाचा आहे. करोना येऊ शकतो, अपघात होऊ शकतो, काही कारणाने पाच सहा महिन्याचं उत्पन्न बंद होऊ शकतं, मग नोकरी जाऊ शकते. मग या काळासाठी पाच सहा महिन्याचा जो खर्च आहे, घर खर्च, तो तुमच्याकडे असणं कंपल्सरी आहे. खूप महत्त्वाचं आहे. लोक एमर्जन्सी फंडकडे एवढं दुर्लक्ष करतात की त्यांना वाटतं कधीच काय होणार नाही. असं नाही होत. लाईफ आहे, prepare for worst and expect the best. तुम्ही तयारी करा, वाईटात वाईट काय घडणार त्याची, आणि अपेक्षा ठेवा बेस्टची. याच्या व्यतिरिक्त बरंचसं काही आहे जे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते तर सांगाच, शेअर लाईक पण करा. सगळ्यात महत्त्वाचं, इन्शुरन्स काढा. दाखवण्यासाठी जगू नका, जगा आणि चुका टाळा. पैसे खूप कमवणं याचा अर्थ तुम्ही फार स्मार्ट आहात असा होत नाही. आणि स्मार्ट लोक स्वतः डिसिजन घेतील, स्वतःला मी एवढा टॉपर होतो तेवढा टॉपर होतो म्हणतील आणि आयुष्यात शेवटला फक्त पश्चाताप शिल्लक राहील. मित्रांनो, राईट गोष्टी करा, राईट आयुष्य तुमच्या जीवनामध्ये नक्की येईल. खाली फॉर्म दिलेला आहे, ज्यांना कोणाला माझ्या मदतीची गरज आहे हे सगळं करण्यासाठी त्यांनी तो भरा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.